DHARMSTHAL काय प्रगती चालली आहे याविषयी आपण व्हिडिओ बनवतोय. सगळीकडे उत्सुकता एकच लागली आहे की साईट नंबर तेरा, या साईट नंबर तेरा याचं खोदकाम झालं की नाही. अकरावरती खोदकाम करता करता या नेत्रावती नदीच्या किनाऱ्याला या जंगलात त्या सफाईकर्मीने, ज्यांनी सफाईगार म्हणून एकोणीस वर्ष त्या ट्रस्टकडं काम केलं, त्यांनी एक शंभर सव्वाशे मीटर माझ्यासोबत आतमध्ये चला असं सांगून साईट नंबर इलेवन ए असं त्याचं नामकरण करून तिथे खोदकाम करायला लावलं. आणि मग साईट नंबर तेरा खोदकामापासून पुन्हा वंचित राहिली. चार जुलैपासून या गोष्टी सुरू आहेत. म्हणजे कॅरीबॅगमध्ये एक मानवी खोपडी घेऊन यथोचित वकिलांच्या मार्फत स्टेटमेंट तयार करून, कंप्लेंट तयार करून वकिलांना सोबत घेऊन पोलीस स्टेशनमध्ये ही व्यक्ती गेली. त्यानंतर तब्बल सात दिवस काहीही झालं नाही म्हणून अकरा जुलैला मॅजिस्ट्रेटसमोर सेम स्टेटमेंट त्या व्यक्तीने दिलं, अलॉंग विथ सम ॲफिडेविट्स वगैरे. आणि मग पुन्हा मॅजिस्ट्रेटच्या आदेशाप्रमाणे या पोलिसांना इन्व्हेस्टिगेशन करावं लागलं. त्यानंतर मग गव्हर्नमेंटकडे विनंती करून एस आय टी स्थापन झाली आणि मग खोदकाम सुरू झालं. त्यामध्ये थोड्याफार गोष्टी मिळाल्या, काही ठिकाणी हाडं मिळाली, काही ठिकाणी नुसतंच खोदकाम झालं, काही मिळालं नाही, अशाही बातम्या बाहेर आल्या. या सगळ्या घडामोडीमध्ये सर्वांना आश्चर्य एकच वाटतंय की दूरदर्शनवरच्या कोणत्याही चॅनलवर एवढ्या मोठ्या क्राईमच्या बाबत बातमी का येत नाही आहे. म्हणजेच त्या गोष्टीकडं बरोबर या क्राईममध्ये सामील असलेल्या लोकांनी काळजी घेऊन बंदी घातलेली दिसते गुप्तरित्या, सरकारला हाताशी धरून. कारण कोणत्याही रेग्युलर मीडियावर जेव्हा अशी बंदी घातली जाते गुप्तरित्या, तेव्हा तुमच्या हाताशी सेंट्रल मिनिस्ट्री असावी लागतेच. कारण आता इतके दिवस झाले, आज जवळपास दीड महिना होईल आता काही दिवसात, त्यानंतरसुद्धा कुठेही मीडियावर बातमी येत नाही आणि प्रायव्हेट मीडिया जे आहे, प्रायव्हेट चॅनलवाले जे आहेत त्यांना त्या साईटवर सुद्धा येण्यास बंदी घातली होती. त्यांच्या लिंकसुद्धा डिलीट कराव्यात याव्यात अशी काही याचिका दाखल झाली होती. आता त्याच्यावरती सुद्धा हायकोर्टने निकाल दिला की अशी बंदी घालता येणार नाही. प्रायव्हेट सेक्टरमधले जे काही चॅनल्स आहेत त्या लोकांना राईट टू इन्फॉर्मेशन खाली जर आपण माहिती देण्यास बांधील असतो तर आपल्या या लोकशाही राज्यामध्ये अशा प्रायव्हेट मीडियाच्या ब्याऐंशी का शहाऐंशी साईट्स सगळ्या डिलीट करण्यात याव्यात अशी विनंती तुमची धुडकावून लावण्यात येते, असं काही करता येणार नाही, अशा पद्धतीचे काहीतरी हायकोर्टने आदेश केले. आता ह्या आदेशाने क्राईममध्ये इन्व्हॉल्व असलेली माणसं काय संतुष्ट होणार आहेत का? ती इन्व्हॉल्व असो किंवा नसो, पण ज्यांची बदनामी होऊ लागली आहे, बदनामी असं ते म्हणतायत, आता ती खरंच बदनामी आहे का सत्य बाहेर येतंय या गोष्टी नंतर यथोचितरित्या सिद्ध होतील असा आशावाद आहे आमचा सामान्य माणसांचा. होतील का नाही हे चित्र अजूनही स्पष्ट नाही आहे, क्योंकि कभी कभी ऐसे लगता है ये इंडिया है भाई, यहाँ कुछ भी हो सकता है, असंच बोलावंसं वाटतं, कारण असे काही दाखले पूर्वी पण आपल्याला इतिहासात पाहायला मिळतात. असो, आता हा अकरा एक खोदकाम झालं आणि त्यानंतर तेरा नंबर साईटच्या बाबतीत जेव्हा जेव्हा विचारलं गेलं तेव्हा तेव्हा एक ट्रान्सफॉर्मर तिथं होता, तो ट्रान्सफॉर्मर सगळ्या गावाला वीज सप्लाय करणारा ट्रान्सफॉर्मर आहे. मग खोदकाम करताना तिथं हा धोका उत्पन्न होऊ शकतो, वीज बंद ठेवावी लागेल, मग त्यापेक्षा आपण एक दोन तीन दिवसात ट्रान्सफॉर्मर दुसरीकडे हलवण्यासाठी प्रयत्नशील आहोत वगैरे वगैरे या बातम्या बाहेर आल्या. आता काल जसं की उत्तराखंडमध्ये एक पर्वत पूर्णच्या पूर्ण खाली आला आणि गावाचा काही भाग पूर्ण त्याच्या खाली गाडला गेला, धराली. या धरालीच्या ठिकाणी आता जे काही म्हणजे पर्वतावरचा मलबा त्या गावावर पडल्यानंतरची जी अवस्था आहे ती पाहिली तर असं वाटतं की इथे गाव होतं, गावाचा काही भाग होता, म्हणजे इतक्या प्रमाणात तो मलबा पडलेला आहे, गाव गाडलं गेलं आहे. जीवितहानी भरपूर झाली असणार आहे, कारण खूप लोक पळतायत पण ते पळत दुसरीकडे जाऊ शकले नाहीत. असे हा मलबा जेव्हा येत होता त्यावेळचे काही लांबून काढलेले व्हिडिओज दाखवतात, त्या दृश्य पाहिल्यानंतर अंगावर काटे येतात. जीवाच्या आकांताने ओरडत स्वतःला वाचवण्यासाठी लोक सैरावैरा धावत होते, पण त्यांच्याकडं वेळ अपुरा पडला आणि तो मलबा जो वरनं खाली येतोय त्याचा स्पीड जास्त ठरला आणि धरालीमध्ये प्रचंड मनुष्यहानी झाली आहे. आता त्या ठिकाणी ग्राउंड पेनट्रेटिंग रडार वापरतायत.
आणि या क्राईमच्या वेळेस ग्राउंड पिनट्रेटिंग रडार मिळत नाही अशी आवई उठवली गेली होती. विशेष या इन्व्हेस्टिगेशनमध्ये आणि उत्तराखंडमध्ये जे काही जी पी आर वापरलं गेलं त्याच्यामध्ये जास्त दिवसांचा फरक नाही आहे. मग त्या तिथल्या घटनेसाठी एकाच देशामधल्या एका विभागासाठी जर जी पी आर शासन आणू शकत असेल, एन डी आर एफच्या टीमला देऊ शकत असेल, तर मग या मोठ्या क्राईमच्या बाबतीत ही मशिनरी का अवेलेबल झाली नाही लगेच? हा प्रश्न निर्माण होतोच. यथावकाश हा सगळा आरडाओरडा देशभर होऊ शकेल अशी कुणकुण लागल्यानंतर, कदाचित ही कुणकुण लागल्यानंतरच असं मला तरी वाटतंय, जी पी आर एकदाचं अवेलेबल झालं, ते सुद्धा ड्रोनला अटॅच करण्या येण्यासारखं मॉडर्न जी पी आर. आता तो नेत्रावतीच्या किनाऱ्याचा भाग, ओलसर भाग, अगदी रस्त्याच्या लगतची ती साईट आहे, तेरा नंबर साईट, जी काही त्यांनी त्या आपल्या सफाईगारांनी जी दाखवली त्याप्रमाणे मार्किंग करून ठेवलेली साईट, त्याच्यावरून हा drone with G P R म्हणजेच ड्रोनला अटॅच केलेला ग्राउंड पिनट्रेटिंग रडार हा त्या तेरा नंबर साईटच्या अवतीभवती गवतावरून, जमिनीवरून छानपैकी एका ठराविक अंतरावरून एकदा, त्यानंतर अगदी ग्राउंडला चिटकून एकदा, दोनदा, तीनदा असा तो घिरट्या घालत घालत त्यांनी त्या पूर्ण साईटचं स्कॅनिंग पूर्ण केलं. अशी जेव्हा स्कॅनिंग होते जी पी आरच्या द्वारा, तेव्हा त्या जी पी आरच्या मशीनमध्ये जर काही ह्युमन स्केलेटन किंवा काही हाडांचे अवशेष जमिनीखाली असतील तर ते सिग्नल्स देतं, दर्शवलं जातं. त्याप्रमाणे जे काही स्कॅनिंग करायचं ते स्कॅनिंग त्यांनी केलं आणि काल काल त्याचं खोदकाम थर्टीन नंबर साईटचं सर्वे पूर्ण झाला आणि आज आज खोदकाम त्यांनी सुरू केलं आहे. यथावकाश तेरा नंबर साईट जेव्हा खोदायची असं ठरलं आणि जी पी आर जेव्हा मिळालं, अशी जेव्हा बातमी गेली तेव्हा त्या ट्रस्टच्या अंडर असलेलं एक कॉलेज, ज्याचं काहीतरी नामकरण एस डी एम विद्यालय वगैरे असं काहीतरी आहे, त्याचं नाव काही का असेना पण ते कॉलेज हे या ट्रस्टद्वारे चालवलं जाणारं कॉलेज आहे. आणि या घटनेशी निगडीत अशी गोष्ट आहे की त्या कॉलेजमधल्याच पद्मलता, सौजन्या अशा काही मुली गायब झालेल्या आणि त्यांचे अवशेष इथं मिळण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही अशी परिस्थिती उद्भवली आहे. आणि या सगळ्या गोष्टींमध्ये ज्यांचा उल्लेख अतिशय आदराने केला जातो ते राज्यसभा सदस्य वीरेंद्र हेगडे यांच्या नावाने एक विद्यार्थ्यांसाठी, या महाविद्यालयातल्या विद्यार्थ्यांसाठी एका पोस्टद्वारे एक पत्र पब्लिश झाल्यासारखं पुरावा दाखल झाला दिसतोय. अर्थात ह्याची पण ह्या पत्राची जेव्हा बोंबाबोंब झाली तेव्हा ते त्या पर्टिक्युलर साईटवरून ते पत्र हटवलं गेलं अशी बातमी आहे. पण त्या पत्रामधला मजकूर हा बरंच काही सांगून जातो. त्या विद्यार्थ्यांना उद्देशून कोणी काय सांगितलं या बाबतीतलं ते पत्र आहे. स्टुडंट्स लिहित आहेत की आम्ही एस डी एम कॉलेजचे विद्यार्थी, आम्हाला अशा अशा या या गोष्टीमध्ये विनाकारण ट्रस्टीच्या कुटुंबियांना गोवलं जात आहे आणि त्यांचा काही हात नाही. त्या कुटुंबियांमधले वीरेंद्र हेगडे हे अतिशय निर्दोष आणि अतिशय चांगली व्यक्ती आहे. अशा पद्धतीचे फलक तयार करून या चाललेल्या खोदकामाच्या विरुद्ध, चाललेल्या तपासकामाच्या विरुद्ध तुम्हाला एक मोर्चा काढायचा आहे असं विद्यार्थ्यांना पत्र दिलं गेलं आहे. हा मोर्चा काढत असताना तुम्ही या कॉलेजचे विद्यार्थी आहेत हे लोकांना समजलं नाही पाहिजे, कारण जेव्हा मोर्चा निघतो तेव्हा लोकांची बघ्यांची गर्दी होते आणि मीडियासुद्धा याचं कव्हरेज करण्यासाठी आसुसलेली असते. म्हणून या कॉलेजच्या प्रत्येक वर्गातला प्रत्येक विद्यार्थी आपला युनिफॉर्म न घालता, गळ्यामध्ये आयडेंटिटी कार्ड कॉलेजचं न अडकवता, तुमच्या तुमच्या सिव्हिल ड्रेसमध्ये without any identity card as regards your college, तुम्हाला पाहता क्षणी समजलं नाही पाहिजे की तुम्ही या कॉलेजचे विद्यार्थी आहात आणि हा विद्यार्थ्यांचा काहीतरी त्यांच्या विषयाचा एखादा प्रोटेस्ट आहे असं वाटलं नाही पाहिजे. तुम्ही सध्या जास्त कुणाशी बोलायचं नाही आहे. तुमचे दरवाजे जास्तीत जास्त बंद असले पाहिजेत. कुठल्याही अनोळखी व्यक्तीशी काहीही चर्चा करायची नाही आहे. मोर्चामध्ये फलक कोणत्या प्रकारचे असतील याबाबत तुम्हाला काय बोलायचं काय नाही बोलायचं याचं ट्रेनिंग दिलं जाईल. या ट्रेनिंगसाठी जो विद्यार्थी हजर राहणार नाही त्यालासुद्धा शिक्षा केली जाईल. मोर्चामध्ये सहभाग न नोंदवलेल्या विद्यार्थ्यांची यादी करून त्यांनाही शिक्षा केली जाईल. अशा पद्धतीची धमकी दिल्यावजा आणि एक आदेश दिल्यासारखे काही पत्र एका वेबसाईटवर झळकलं होतं आणि ते त्या स्टुडंट्सनी पोस्ट केलं होतं. पण कालांतराने ज्यामध्ये एक वीरेंद्र हेगडे हे नापाक आहेत असं आपल्याला मोर्चाद्वारे प्रोटेस्ट करून सांगायचं आहे इन्व्हेस्टिगेटिंग एजन्सीला, सरकारला, जनतेला, अशा पद्धतीची काही वाक्य असलेलं पत्र आणि ते यथावकाश डिलीट झालेलं आहे. परंतु याआधीच काही खाजगी वाहिन्यांनी ते पत्र पाहिलेलं आहे, ते डाउनलोड केलं आहे, त्यावर त्याची तारीख, तो कोणी पोस्ट केलं, त्या पोस्टिंगच्याबद्दल आणि त्याच्यातलं पूर्ण पत्राचा मजकूर हा त्या त्या प्रायव्हेट मीडियाच्या हाती लागलेला आहे आणि तो आता व्हायरल पण होईल. यामध्ये काय लोकशाहीचं राज्य आहे त्यामुळं तसं त्यांना अटकाव करता येणार नाही आणि तो तसा व्हायरल पण झाला आहे मजकूर. त्या बाबतीतली ही थोडक्यात मी तुमच्या मनापर्यंत माहिती पोचवली. आता या तेरा नंबर साईटच्या खाली तो सफाईगार सांगतोय की या साईटच्या खाली, म्हणजे ही जी साईट मी तुम्हाला दाखवतोय, आत्तासुद्धा मी सांगून तुमच्याकडनं खोदकाम करून घेतोय, इथं आपल्याला आठ ते पंधरा फूट खोल जावं लागेल. मी जवळपास बारा किंवा बारापेक्षा जास्त महिलांची प्रेतं इथे दफन केली आहेत असं तो स्पष्टपणे सांगतोय. आणि आज मग साईट दाखवताना जी साईट खोदली जाते त्यामध्ये त्यांनी आठपर्यंत तरी आश्वासन दिले की इथं जिथं खोदलं आहे आत्ता, आज जे खोदकाम चालू आहे तिथं आठ तरी प्रेतं सापडायलाच पाहिजेत. आणि मग लगतचं खोदकाम झालं की तिथे तुम्हाला पुढची चार पाच प्रेतं नक्की सापडतील असा त्यांनी आश्वासन दिलं आहे. म्हणजे इतक्या कॉन्फिडंटली तो व्यक्ती आज दोन हजार चौदापासून या ट्रस्टपासून दूर गेला आहे, पण अकरा वर्षांनी तो प्रकाशात येऊन या सगळ्या गोष्टी सांगतोय with a lot of confidence. त्याला जेव्हा त्याच्या जीवाचं काही बरं वाईट होणार नाही हा एस आय टीच्या ताब्यात असल्यामुळे ॲश्युरन्स मिळाला आहे, तेव्हा त्याला अजून त्याच्या सांगण्याला बळकटी प्राप्त झाली आहे. तो खुल्या दिलाने वावरताना दिसतोय, त्याच्यावर कोणतंही दडपण आता मृत्यूचं वगैरे दडपण नाही आहे. एक पहिली गोष्ट की त्याला हे आश्वासन मिळालेलं आहे की आता आपण एका चांगल्या एस आय टीसारख्या ग्रुपच्या संरक्षणाखाली राहतोय. दुसरी एक गोष्ट, असं फ्रीली जेव्हा माणूस वावरतो तेव्हा त्याच्या मनावरचं जे एक दडपण असतं, जी एक भीती असते की बाबा आपल्याला या लोकांपासून मृत्यूचं भय आहे, हे आपल्याला संपवतील, हे त्याच्या मनातलं दडपणसुद्धा त्यांनी झुगारून लावलं आहे. कारण तो अशा निष्कर्षाला पोचला आहे की जिवंतपणे मी मेल्यासारखा जर जगतोय तर मग मेलो तरी बेहत्तर, पण या लोकांचा ज्यांनी क्राईम केला आहे तो क्राईम उघडकीस आणून जमिनीखाली दबले गेलेल्या त्या आया बहिणींना थोडा तरी न्याय देण्याचा प्रयत्न करत मी उरलेलं आयुष्य सत्कारणी लावीन, असं जे त्यांनी ठरवलं आहे ती भावनासुद्धा त्याचं भय घालवण्यासाठी कारणीभूत ठरली आहे. चला अपेक्षा धरूयात उद्या या तेरा नंबर साईटचं खोदकाम पूर्ण होईल आणि काहीतरी त्या सफाईगारनी सांगितल्याप्रमाणे हाती लागतंय का पाहूयात. जर हाती काहीच लागलं नाही तर मात्र आपल्याला आणि त्या सफाईगारला एवढंच समजावं लागेल की तो ज्या दिवसापासून ट्रस्टमधनं निघून गेला न सांगता गायब झाला, कोणालाही हाताशी लागू नये अशा ठिकाणी तो राहत होता, तेवढ्या या अकरा वर्षाच्या कालावधीत तो कधीही त्या गावाकडे फिरकला नाही. या अकरा वर्षाच्या काळात त्या जंगलामध्ये जे काही मध्यंतरी पूर आला, त्यानंतर जो मातीचे थर बसले, मातीचे थर काही वाहून गेले, काही गाळ बसला, झाडी झुडपं वाढली, या अकरा वर्षाच्या पिरियडमध्ये तो निघून गेला. यानंतर क्राईम ज्यांनी केला ती लोकं धास्तावली असणार नाहीत का? ती लोकं जर एवढी पॉवरफुल असतील तर त्यांची त्यांनी काही पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला नसेल का? व्यवस्थित रात्री अपरात्री खड्डे खणून पुरावे नष्ट करून पुन्हा एकदा तिथं सगळी माती बिती टाकून असं काही करू शकण्याइतकी त्यांचं पोटेन्शियल नाही आहे का? <laughs> नक्की आहे. असंही काहीतरी घडलं असण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण एखादा ज्यानी पुरलंय जमिनीखाली तो जेव्हा स्पॉट दाखवतो आणि त्याच्या खाली जर काही निघत नसेल, पूर्वी असं बोललं जायचं जमिनीखाली गाडलेलं गुप्तधन ते सरकतं, ते काय त्याच ठिकाणी राहत नाही. आता तसं जरी आपण गृहीत धरलं तरी पाच दहा फूट इकडं तिकडं काहीतरी मिळायलाच पाहिजे असं एक कॉमन सेन्सनी वाटतं. अर्थात जे काय प्रॅक्टिकल तिथे डिफिकल्टी असतात, प्रॅक्टिकल तिथं जो काही सिच्युएशन आहे ते आता थोडं थोडं काही प्रायव्हेट चॅनलच्या कॅमेऱ्यातनं दिसू लागलेलं आहे, ते आता उद्या आपल्याला पिक्चर क्लिअर होईल. आशा करूयात मित्रांनो, हे जे काही इन्व्हेस्टिगेशन चाललं आहे ते दाबलं गेलं नाही पाहिजे अशी आशा करूयात. कारण काही प्रोटेस्ट करण्यासाठी जर वरनं अशा धमकीवजा पत्र कॉलेजला येत असतील, आपल्याच ट्रस्टचं कॉलेज आहे, तिथं शिकणारे विद्यार्थी सगळे आपल्या मुठीत आहेत आणि मग त्यांनी आपलं ऐकलं पाहिजे असा दबदबा निर्माण करत जर या क्राईमला काही शह देण्याचा प्रयत्न काही शक्ती, काही संघटक करत असतील तर त्या सगळ्या गोष्टीसुद्धा पुन्हा एकदा उंगली निर्देश त्या ट्रस्टकडे करू लागल्यात एवढं मात्र निश्चित.
चला अपेक्षा धरूयात या गाडल्या गेलेल्या आपल्या आया बहिणींना त्या त्यांनी सांगितलेला आकडा चारशेचा आकडा जरी हा खरा नाही वाटला तरी जे काही शंभर दीडशे दोनशे स्केलेटन सापडावीत जी काही आहेत ती, आणि त्या सगळ्यांच्या परिवाराला योग्य तो न्याय मिळून त्यांच्या अस्थी तरी त्यांच्या ताब्यात after proper D N A examination of the family members and the bones, हे सगळं होऊन फॉरेन्सिकचा अहवाल व्यवस्थित येऊन जे काही आहे ती केस स्टँड व्हावी आणि खरा जो क्रिमिनल आहे तो आपल्या हाताशी लागावा, या सगळ्यांना न्याय मिळावा, याच सदिच्छा मी प्रत्येक व्हिडिओत व्यक्त करतोय. चला, आज जवळपास चार जुलैपासून बारा तेरा ऑगस्टपर्यंत या सगळ्या गोष्टी अशा चालू आहेत. जितक्या माझ्या कानापर्यंत मनापर्यंत पोहोचत आहेत तेवढ्या मी तुमच्या कानापासून मनापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न करतोय. आणि त्यासाठीच या DHARMSTHAL, या आठशे वर्ष जुन्या आपल्या हिंदूंच्या आस्थेचं प्रतीक असलेलं हे शंकराचं रूप असलेलं मंदिर, सुप्रसिद्ध मंदिर, जिथे ह्या ट्रस्टच्याद्वारे जरी पन्नास हजार लोक रोज अन्न ग्रहण करत असले तरीही या नेत्रावती नदीच्या पवित्र किनारी, या पवित्र मंदिराच्या आसपास जर आपल्या आया बहिणींवरती बलात्कार होऊन त्यांचे जर शव, त्यांचं जर कलेवर इथे जर पुरलं गेलं असेल, अशा पद्धतीने जर अव्याहतपणे एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार चौदा असा क्राईम घडला असेल तर मग कोणत्या मंदिरात आपण दर्शनाला जायचं हा प्रश्न, मोठा प्रश्न आपल्या सगळ्यांच्या नजरेसमोर आहे. आपल्या आया बहिणींची सुरक्षितता आता मंदिरामध्ये सुद्धा नाही, हेच या क्राईमद्वारे सिद्ध होत आहे. हे सिद्ध होऊ नये असा आशावाद येतोय मनात, पण तसं होणार नाही आहे, कारण काही ठिकाणी काही हाडं, काही सापळे सापडलेत. तो स्वतः एका जमिनीखालची खोपडी घेऊन तिथे गेलेला आहे. त्याच्या आसपासची हाडंसुद्धा त्यांनी एस आय टीच्या ताब्यात खोदकाम करून नक्की दिलेली असणार आहेत. आशा धरूयात काहीतरी यातनं चांगलं निष्पन्न होईल. चांगलं म्हणजे क्रिमिनल सापडतील, जे कोणी आहेत त्यांची नावं वरती येतील, कोणत्याही प्रकारे सरकार ही केस दाबणार नाही, जनतेसमोर सगळं काही उघडं होईल अशा अपेक्षा धरूयात. या व्हिडिओत इथंच थांबतो, पुन्हा भेटूयात. साईट नंबर थर्टीनच्या खोदकाम पूर्ण झालं का, त्यामध्ये काय काय मिळालं आणि मग याची दिशा काय चालली आता, मग बाकीचा जंगलाचा भाग कधी खोदणार आहेत वगैरे वगैरे गोष्टी घेऊन पुढच्या व्हिडिओत तुम्हाला नक्की भेटेल. तोपर्यंत त्या भोलेनाथकडंच आपण प्रार्थना करूयात की आमच्या त्या जमिनीखाली गाडल्या गेलेल्या आया बहिणींना हे भोलेनाथ, तूच तिसरा डोळा उघड आणि न्याय दे.